नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक संतोष बोर्डे आपलं Borde's Career Academyच्या YouTube चॅनलवर स्वागत करतो. मित्रांनो, पुन्हा एक सरळ सेवा अंतर्गत जाहिरात जी आहे ती प्रसिद्ध झालेली आहे. ही जाहिरात आहे अन्न व औषध प्रशासनातल्या गट ब व गट क या अंतर्गत पदसंख्या 56 अशी ही जाहिरात मित्रांनो प्रसिद्ध झालेली आहे. जागा पदांची जी संख्या आहे त्या 56 जागा मित्रांनो आहेत. आता या जाहिरातीबद्दलची संपूर्ण माहिती मी या व्हिडिओमध्ये देणार आहे. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये कमेंट मित्रांनो करा जर तुम्हाला काही डाऊट्स असतील तर. आणि मित्रांनो ही जाहिरात म्हणजे बघा, तुम्ही कंटिन्यू सातत्यानं जाहिराती एकावर एकावर एक, एकावर एक किंवा एक झाल्यानंतर लगेच एक अशा या जाहिराती येत आहे. फक्त व्हिडिओ बघू नका, तर तयारीला लागा आणि एक्झाम द्या पूर्ण तयारी करून. ठीक आहे, बघूया. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत मी आता सांगितल्याप्रमाणे शेअर करा आणि Borde's Career Academyच्या YouTube चॅनलला जर पहिल्यांदा व्हिजिट करत असाल तर बेल आयकॉन प्रेस करा, सबस्क्राईब करा YouTube channel, म्हणजे वेळोवेळी येणाऱ्या सगळ्या नवनवीन जाहिराती सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. ठीक आहे, बघूया मित्रांनो डिटेल माहिती. बघा, महाराष्ट्र शासन जाहिरात क्रमांक आयुक्त अन्न व औषध प्रशासन जाहिरात क्रमांक आहे 1/2024. बघूया मित्रांनो, आयुक्त अन्न व औषध प्रशासनातील कार्यरत प्रयोगशाळांमध्ये कोणकोणत्या मुंबई, नागपूर, छत्रपती Sambhajinagar विभागातील विश्लेषण रसायनशास्त्रज्ञ गट ब अराजपत्रित व वरिष्ठ तांत्रिक सहाय्यक गट क या संवर्गातील रिक्त पदांवर नियुक्तीसाठी पात्र उमेदवारांकडून केवळ ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहेत. पद कोणते कोणते आहेत मित्रांनो? वरिष्ठ तांत्रिक सहाय्यक गट क आणि विश्लेषक रसायनशास्त्रज्ञ गट ब. कोणकोणत्या प्रयोगशाळांमध्ये ही पदभरती होणार आहे? मुंबई, नागपूर, छत्रपती Sambhajinagar. बघूया पदांचं जे आरक्षण आहे वरिष्ठ तांत्रिक सहाय्यकाचा हे कशा पद्धतीने आहे. आता मित्रांनो, हे सगळं इथं आरक्षण दिलेलं आहे वरिष्ठ तांत्रिक सहाय्यकचं. मी एकूण पदे किती आहेत ते सांगतो. ते एकूण पदे आहेत 37 म्हणजे 37. ठीक आहे. त्यातले ओपन कॅटेगरीसाठी म्हणजे अनरिझर्व कॅटेगरी राखीव पदे आहेत 11 आणि सगळे जे आरक्षित पद आहेत म्हणजे अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, भटक्या जाती, भटक्या जमाती, ब क ड, विमुक्त जाती अ आणि इतर, हे सगळे मिळून आरक्षित जे आहेत ते 26 आणि हे अराखीव पदे 11 असे एकूण 37 पदं मित्रांनो या वरिष्ठ तांत्रिक सहाय्यक या पदाचे आहेत. ठीक आहे, पुढे जाऊया. बघा, पुढे जाऊया. आता दुसरं जे पद आहे ते बघू, विश्लेषक रसायनशास्त्रज्ञ गट ब. याच्यामध्ये जागा ज्या आहेत एकूण पदे आहेत 19, त्यातले अराखीव म्हणजे अनरिझर्व कॅटेगरी 6 आणि आरक्षित म्हणजे राखीव 16, वेगवेगळ्या जमातीच्या किंवा वेगवेगळ्या कॅटेगरीच्या मिळून हे 13 असे एकूण 19 पदं, असे सगळे मिळून 56 पदं मित्रांनो हे भरले जाणार आहेत. महत्वाचे पॉईंट कव्हर करू आपण मित्रांनो. आता इकडे बघा, हा आता याच्यात महत्वाची काही टीप दिलेली आहे, हे तुम्हाला माहित असावं म्हणून सांगतो की उपरोक्त संवर्ग पदाचा सामाजिक समांतर आरक्षणात तसेच वरती नमूद केलेल्या पदसंख्या व आरक्षणामध्ये बदल होण्याची शक्यता आहे. हा पदसंख्या वाढू शकतात, कमी होऊ शकतात, काही आरक्षणामध्ये पण बदल होऊ शकतो. वरील राखीव बिनराखीव पदांच्या संख्येत बदल होण्याची शक्यता आहे. समांतर आरक्षणाचा उमेदवार उपलब्ध न झाल्यास त्याच प्रवर्गातील अन्य पात्र उमेदवारांची निवड करून पदभरतीची कार्यवाही करण्यात येईल. हे महत्वाचं लक्षात ठेवायचं तुम्हाला आहे. ठीक आहे, आता पुढे जाऊया मित्रांनो, महत्वाचं जे असेल ते आपण बघू. वेळापत्रक म्हणजे महत्वाच्या ज्या तारखा आहेत, ऑनलाईन अर्ज करण्याचा कालावधी जो आहे तो 23 सप्टेंबर 2024 11 वाजल्यापासून सुरू झालेला आहे आणि 22 ऑक्टोबर 2024 ही त्याची शेवटची तारीख आहे, लक्षात ठेवा. त्याच्यानंतर मित्रांनो 23 ऑक्टोबर जे आहे ते ऑनलाईन पद्धतीने परीक्षा शुल्क भरण्याचा अंतिम दिनांक आहे. ठीक आहे, परीक्षा शुल्क तुम्ही 23 ऑक्टोबर पर्यंत भरू शकता, परंतु फॉर्म ऑनलाईन ऍप्लिकेशन जे आहे 22 ऑक्टोबरच लास्ट डेट आहे, 23 सप्टेंबर पासून सुरू झालं आहे. ऑनलाईन प्रिंट काढून घ्यायची आहे तुम्हाला, संकेतस्थळावरनं जी प्रसिद्ध करण्यात येईल ती तुम्ही ऑनलाईन प्रिंट काढून घेणे आणि परीक्षेचा जो दिनांक आहे ऑनलाईन हा त्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल. बघू पुढे जाऊया.
महत्वाची टीप दिलेली आहे की विश्लेषक शास्त्रज्ञ जे आहे, रसायनशास्त्रज्ञ जे गट ब आहे, तर त्या अराजपत्रित आणि व वरिष्ठ तांत्रिक सहाय्यक गट ग या दोन्ही पदांसाठी ऑनलाईन परीक्षा स्वतंत्रपणे स्वतंत्र वेळापत्रकानुसार घेण्यात येईल, एकाच दिवशी होणार नाही आहे. या दोघांच्यासाठीची जी पदासाठीची जी ऑनलाईन परीक्षा आहे ती वेगवेगळी घेण्यात येईल, स्वतंत्र ती घेण्यात येईल असं क्लिअर मेन्शन केलेलं आहे. आवश्यकतेनुसार वरील वेळापत्रकांमध्ये बदल झाल्यास त्याबाबत वेळोवेळी विभागाच्या संकेतस्थळावरनं प्रसिद्ध करण्यात येईल आणि याची उमेदवारांनी वेळोवेळी ते संकेतस्थळ म्हणजे वेबसाईट हे चेक करत राहणं गरजेचं आहे. ठीक आहे. आता किती उमेदवार अर्ज करतील त्याप्रमाणे किती शिफ्टमध्ये ती परीक्षा घेण्यात येईल हे ठरवले जाईल. आता वयाची मर्यादा आपण बघूयात मित्रांनो, किती आहे वयोमर्यादा. आता या वरील दोन्ही पदासाठी उमेदवाराचे अर्ज करण्याचा अंतिम दिनांकास म्हणजे थोडक्यात 23-22 ऑक्टोबर पर्यंत वय 18 वर्ष पूर्ण असावे व 38 वर्ष वयापेक्षा जास्त नसावे. मिनिमम 18 मॅक्झिमम 38 वय मित्रांनो असलं पाहिजे. त्याच्यानंतर मागासवर्गीयांसाठी, खेळाडूंसाठी, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी, सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास वर्गासाठी वयोमर्यादा ही 5 वर्ष नेहमीप्रमाणे ॲज पर गव्हर्नमेंट रूल ही शिथिल असेल. सोबत सोबत दिव्यांग अनाथ उमेदवारांसाठी जी वयोमर्यादा आहे ती 45 वर्षापर्यंत शिथिल क्षम असेल. तसेच पदवीधर अंशकालीन उमेदवारांसाठी 55 वर्ष इतकी वयोमर्यादा राहील आणि भूकंपग्रस्त उमेदवारांसाठी 45 वर्ष इतकी वयोमर्यादा राहील. ठीक आहे, समजलंय? पुढे जाऊया. बघा आता पात्रता काय आहे, शैक्षणिक अर्हता ज्याला आपण म्हणतो ती बघूया. आता विश्लेषक रसायनशास्त्रज्ञ गट ब जे अराजपत्रित पद आहे गट ब च, याच्यासाठी मित्रांनो सगळ्यात आधी तर हे लक्षात ठेवा की याला अनुभवाची आवश्यकता नाही. फ्रेश कॅन्डिडेट याला अप्लाय करू शकतो, पण कोणता, ज्याच्याकडे मान्यता प्राप्त विद्यापीठाची औषध निर्माण शास्त्र म्हणजे काय, फार्मसी किंवा म्हणजे या फार्मसीची पदवी किंवा रसायनशास्त्र म्हणजे केमिस्ट्रीची पदवी किंवा जीवरसायनशास्त्र म्हणजे बायोकेमिस्ट्रीची PG master degree जर असेल तर मित्रांनो याला आपल्याला म्हणजे तुम्हाला अप्लाय करता येईल. ठीक आहे. त्याच्यानंतर मित्रांनो हा महत्वाचा आहे ऑर हे जर तीन नसतील मित्रांनो, ऑर किंवा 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 अँड नाही आहे, आणि नाही आहे, ऑर आहे, म्हणजे लक्षात घ्या अनुभवाची आवश्यकता नाही आहे. तुमच्याकडे डिग्री असली पाहिजे, पोस्ट ग्रॅज्युएट डिग्री इन फार्मसीमध्ये तुमची डिग्री असली पाहिजे किंवा पोस्ट ग्रॅज्युएट डिग्री केमिस्ट्री किंवा बायोकेमिस्ट्रीमध्ये असली पाहिजे. ते जर नसेल तर मित्रांनो इकडे बघा, मान्यता प्राप्त विद्यापीठाची विज्ञान शाखेची द्वितीय श्रेणीमधील पदवी, अशी पदवी प्राप्त केल्यानंतर औषधी द्रव्य विश्लेषणाचा किमान 18 महिन्याचा अनुभव जर का असेल तर तुम्हाला इथे हे मित्रांनो अप्लाय करता येईल. जर हे नसेल आणि हे असेल तर अप्लाय करता येईल, हे नसेल, हे क्वालिफिकेशन तुमच्याकडे आहे तरी अप्लाय करता येईल. दोन्हीपैकी एक पाहिजे हे लक्षात ठेवा. ठीक आहे, चला पुढे जाऊया, पुढे जाऊया. आता इकडे बघा, वरिष्ठ तांत्रिक सहाय्यक, वरिष्ठ तांत्रिक सहाय्यक गट क, मान्यता प्राप्त विद्यापीठाची विज्ञान शाखेची द्वितीय श्रेणीमधील पदवी किंवा और औषध निर्माण शास्त्र पदवीधारक म्हणजे डिग्री इन फार्मसी असेल मित्रांनो, वरिष्ठ तांत्रिक सहाय्यक या पदासाठी अप्लाय करू शकता. किंवा तुमच्याकडे जर सेकंड क्लास सायन्स डिग्री जर का असेल कोणत्याही विद्यापीठाची तरी तुम्हाला कुठल्या युनिव्हर्सिटीचं तुम्ही याला अप्लाय करू शकता. ठीक आहे मित्रांनो, पुढे जाऊ, पुढे जाऊ. परीक्षेचं शुल्क किती आहे? अनरिझर्व कॅटेगरी म्हणजे अराखीव जो प्रवर्ग आहे 1000 रुपये फीस आहे ऑनलाईन शुल्क जे आहे, आणि राखीव प्रवर्ग म्हणजे कॅटेगरीचे जे कॅन्डिडेट्स आहेत त्यांच्यासाठी 900 रुपये फीस आहे. ठीक आहे, महत्वाचं दिलंय बघा, माजी सैनिक यांना शुल्क आकारले जाणार नाही. ठीक आहे, इतर सूचनामध्ये काय काय ते पाहूया. आता जे अधिकृत संकेतस्थळ आहे, ऑफिशियल वेबसाईट, ती www.fda.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर म्हणजे ऑफिशियल वेबसाईटला जाऊन तुम्हाला ऑनलाईन ॲप्लिकेशन करायचं आहे. त्याच्यानंतर हे सगळे तुम्हाला PDF तिथं बघायला मिळेल. सोबत सोबत Borde's Career Academyच्या Telegram चॅनलला पण ती आहे, ज्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मित्रांनो मी दिलेली आहे. ठीक आहे, आता बाकी परीक्षेचा जो म्हणजे काय परीक्षा कधी होणार आहे याची सूचना त्या संकेतस्थळावर दिल्या जाणार आहे. परीक्षा रद्द करणं, स्थगित करणं, वेळेमध्ये बदल करणं हा सगळा अधिकार मित्रांनो हा वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभाग महाराष्ट्र शासन यांना दिलेला आहे. ठीक आहे, तर मला असं वाटतं की संपूर्ण माहिती जी या जाहिरातीबद्दलची जी आहे, फॉर्म भरताना जे महत्वाचे सगळे जे पॉइंट्स आहेत ते मला असं वाटतंय आपण कव्हर केलेले आहेत. तरी सुद्धा या जाहिरातीच्या अनुषंगाने जर का तुम्हाला काही डाऊट्स असतील नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. Borde's Career Academyचं YouTube channel subscribe करायला विसरू नका. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, फक्त सबस्क्राईब करून चालणार नाही तर मित्रांनो बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे वेळोवेळी येणाऱ्या सगळ्या जाहिराती तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचतील. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.